अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा पोरिया. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग. विको कमी राहू द्यायचा ना, नाही विको नका बोलताना. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग ज्ञानियांचे राजे, साधकांचा मायबाप श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा चार चरणाचा अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. हा अभंग सगळ्यांचा पाठ असं का नाही? कोणा कोणाच पाठ? वरती हात करा बरं का. एकच त्या आजींचा पाठ आहे.
समजा पाठ नसेल पण कानपाठ असेल ना, कानपाठ पण जाऊ दे, ऐकलं तर असेल. त्याच्यामुळे सगळ्यांचा परिचयातला अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाला सुरुवात करण्या अगोदर अल्पासा असा परिहार देण्याचं गरजेचे म्हणजे असं सालाबाद प्रमाणे चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह व संगीतम श्रीमद भागवत कथा आणि व्यासपीठ चालक आमचे गुरुवर्य दीपिकाताई महाराज देवळीकर यांच्या वाणीतून तुम्ही श्रीमद भागवत कथा ऐकत आहे. 6 दिवस झाले, बरोबर ना? 6 दिवस झाले आणि सप्त्याचं वर्ष 43 वर्ष चालू आहे या सप्त्याचं. आणि ह्या वर्षाची 6व्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या अज्ञानी बालकाकडे दिली, हे माझं परमभाग्य समजतो. विठ्ठल. आणि इथं ज्यांची उपस्थिती लागली ते म्हणजे आमचे राम महाराज व श्याम महाराज. एकदम उत्कृष्ट गायन आहे बरं का. तुम्ही तर आता 6 दिवसापासून ऐकतच आला असाल. आणि तसेच आमचे विनोद महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील व आमचे काका असतील, इकडे सगळे बालकीर्तनकार भावी तरी असणार. ते दिदीचं कीर्तन तर पाठच आहे म्हणे. त्याच्यामुळं सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो व सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून ज्ञानोबाराय म्हणतात, प्रतिज्ञा करतात. कोण काय करतात? प्रतिज्ञा करतात की या संसार सुखाचा करण, परंतु प्रतिज्ञा कोणाची टिकली आहे का? नाही. संसारात भांडण झाली, कंटाळा आला, तोही प्रतिज्ञा करतो की मी घराचं तोंड पाहणार नाही, परंतु लगेच परत प्रतिज्ञा टिकत नाही. महाराज सांगतो, उदंडाची झाले जन्मून मेले, होऊन या गेले रावरंक, मागे येऊन गेले पुढे होतील आणि आते, परंतु त्यांच्या प्रतिज्ञा टिकत नाही. अनेक राजा महाराजांनी सुद्धा प्रतिज्ञा केल्या, पण त्यांच्या प्रतिज्ञा काही टिकल्या नाही आणि पुरेही झाले नाही. इतकी ऐश्वर्य संपन्न राजा रावण असून त्याची प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही. तुकोबाराय त्याचं वर्णन करतात, ते माझे घर किती ते ऐका, सांगत असे संख्या तैसी तैसी, 5 लक्ष घरे पाषाणांची जेणे, 7 लक्ष घरे विठेबंदी, कोटी घरे जैसे काशान तांब्याची, शुद्ध कांचनांची सप्तकोटी. शेवट तुकोबाराय काय म्हणतात, तुका म्हणे ज्याची संपत्ता एवढी, न लागे कवडी गेली नाही. काही जात नाही आपल्यासोबत. आपण म्हणतो हे माझं ते माझं, कोणी कुणाचं नसतं. महाराजांनी सांगितलेलं पण नाही. नाही नाही कुणा कुणी कुणाचं नसतं. आणि तुकोबाराय म्हणतात सुद्धा रावणाच्या वेळेस. काय म्हणतात सांगा आता तुम्ही, कोणा कोणाला आठवण आहे? तुका म्हणे ज्याची संपत्ता एवढी, न लागे कवडी गेली नाही. आता सांगितलं तर कोणाच्याच लक्षात राहिलं नाही. बाबा खरं म्हणे, विठ्ठल विठ्ठल. काहीच जात नाही महाराज. आणि राजा रावणाने सुद्धा प्रतिज्ञा केल्या होत्या. काय प्रतिज्ञा केल्या त्यांनी? पहिली म्हणजे सोन्याला सुगंध आणेल, दुसरी खारा समुद्र गोड करेल आणि तिसरी आकाशाला पायऱ्या करेल. पहिली सांगा सोन्याला सुगंध आणि मग चोरांना शोधायचं काम राहिलं असतं का? मग डायरेक्ट वासच घेऊन डायरेक्ट घेऊनच मग तुमच्या अंगावर एक तरी सोनं दिसलं असतं. त्याच्यामुळे सोन्याला सुगंध नाही. आणि दुसरी म्हणजे सांगायला गेलं तर खारा समुद्र गोड करेल, खारा समुद्र गोड करेल, मग मीठ कुठून आलं असतं आपल्याला? गोड तर झालं असतं पण मीठ आलं नसतं. आणि तिसरी प्रतिज्ञा आकाशाला पायऱ्या करेल, म्हणजे पाप पुण्य काही झालं नसतं, जो उठून सुटून डायरेक्ट वरतीच शिड्यान चढला असता. त्याच्यामुळे त्याची एकही प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही महाराज. आणि ह्याही पुढे सांगायला गेलं तर देवाच्या पुढं संतांच्या पुढे देवाची प्रतिज्ञा टिकत नाही. पण या अभंगात संत प्रतिज्ञा करतात की अवघाची संसार सुखाचा करीन. ज्ञानोबा प्रतिज्ञा करतात पण अवघाच संसार सुखाचा करीन आणि त्यांची प्रतिज्ञा पूर्वी होणारच आहे. आणि अजून सांगायला गेलं तर कौरव पांडव युद्धाच्या वेळेस दुर्योधनाने देखील प्रतिज्ञा केली होती की मी पांडवांना सुईच्या अंगा एवढी जागा देणार नाही. परंतु झाली का त्याची प्रतिज्ञा पूर्ण? भगवान श्रीकृष्णाने पुष्कळ सांगून पाहिले परंतु ऐकलं नाही. आणि यांना कितीही सांगा हे ऐकत. बघा, आम्ही चाळीसगावला राहत होतो. राहत असताना आमच्या बाजूला एक नवीन भाडेकरी आले. भाडेकरी आले आणि त्याला मस्त नोकरी मिळाली महाराज. एक नोकरी मिळाली, मग सगळे त्याचे मित्रमंडळी म्हणू लागले, म्हणजे आम्हाला आता पार्टी पाहिजेलच, पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे.